तर बघा, आपल्या खेळाचं नाव आहे डब्बा फोड. काय आहे? इथे दोन खोके दिले ठेवले आणि मी हा रुमाल तुमच्या डोळ्याला बांधणार आणि मग हातामध्ये ही काठी देणार. तर या काठीने बरोबर असं शोधून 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 जो खोक्यावर मारेल तो विनर. हे कळलं सर्वांना? कळलं? किती? तीन. हे किती? चार. हे किती? पाच. हे किती? सहा. ओके. आता मी कृष्णाकडे ही काठी देते. धर, ही काठी पकड. हा, आणि आता कृष्णा बघूया जिंकतो की नाही. हा, अगोदर असं चल. हा, चला, गोल गोल फिरवूया कृष्णाला. हा, आता ही काठी तुझ्याकडे आणि तुमच्याकडे आल्यावर सांगायचं, जा जा पुढे जा, आमच्याकडे नको, तुम्ही ओरडायचं नाही तर तुम्हाला लागेल. ओके, चल. हा, तीन चान्स, तीनदा काठी मारायची. जर बसला खोक्यावर तर विनर, नाही तर नाही. चल कृष्णा, पटकन, वेळ नाही घ्यायचा, मारायचं. एक चान्स गेला. चला पटपट पटपट, फास्ट.
哎呦我的妈！
No, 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 no.
<laughs>